रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फलटण येथील घटना अत्यंत दुर्दैवी आहे. कुठल्याही क्षणी आरोपी अटकेत असतील. चित्रा वाघ.
फलटणची घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला चटका लावणारी अशी घटना आहे की एका डॉक्टरने स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी संपवलं. याची माहिती काही वेळापूर्वीच माझ्याकडे आली आणि या संदर्भात साताऱ्याचे SP Joshiji यांच्याशी माझं बोलणं झालंय. FIR नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढंच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे, त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी दोन्ही आरोपी हे अटकेमध्ये असतील. या संदर्भामध्ये मुलीने याआधी अशा पद्धतीचा मला त्रास होतोय अशी काही कंप्लेंट दिली होती का, याचा सुद्धा आम्ही शोध घेतोय. जर दिली असेल तर त्याच्यावर कारवाई का झाली नाही याची सुद्धा माहिती घेतोय. अशा घटनेमध्ये खरं तर मुलींना ज्या वेळेला त्रास होतो त्यावेळेला त्यांना मदत करण्यामध्ये जास्त समाधान मिळतं. आज मुलींनी स्वतःला संपवलंय. मला या घटनेच्या माध्यमातून राज्यातल्या तमाम माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना मला सांगायचंय की स्वतःला संपवू नका. तुम्हाला त्रास देणाऱ्या या नराधमांना शिक्षा व्हायला पाहिजे. शासन तुमच्या सोबत आहे. देवाभाऊंनी तुमच्या सुरक्षेसाठी 112 नंबरची हेल्पलाईन सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. ज्या वेळेला असा त्रास होतो त्यावेळेला स्वतःला संपवण्यापेक्षा जे आपल्याला त्रास देतात त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. पुन्हा एकदा हेच सांगतीये की अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी शासनाची मदत घ्या, 112ची मदत घ्या. खरं तर तुम्ही असताना तुम्हाला मदत करण्यामध्ये समाधान आहे. अशा घटना जीवाला चटका लावणाऱ्या आहेत, परंतु या घटनेमध्ये सुद्धा जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. लवकरात लवकर हे आरोपी पकडले सुद्धा जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.